धर, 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 धर. उठव.
अरे मेला जड आकडला.
नाही हो, नाही हो, जड आहे, जड आहे.
नाही हो, नाही, लय जड.
Sorry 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 sorry.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ कसा बघतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर आज आपण चाललोय हरिहरगडला. हरिहरगडावरती आपण चाललोय, पण आपण एकटे नाही चाललोय, तर आपण आपले मित्रमंडळीसोबत चाललोय आणि आपले सगळे मित्र आपली वाट बघतायत स्टेशनला. तर आता आपण थोड्याच वेळात निघूया घरातून आणि स्टेशनला भेटूया. चला तर मित्रांनो, फायनली आम्ही जमा झालोय स्टेशनला. सगळे मित्र तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत.
कक्ष मुंबई आहे. ठाकूर्ली कल्याण तसेच कल्याण ते अंबरनाथ या विभागात मध्यरात्री एक वाजता.
फायनली मित्रांनो, आम्ही कसारा स्टेशनला पोहोचलोय. चला रे, चला चला. फायनली मित्रांनो, आम्ही निघालोय आता हरिहरगडला जायला. बाकीची मंडळी पण आपली पाठी सगळी बसलेली आहेत. हे बघा, हे हाय करा. ओरडतायत. आता भेटूया आपण गडाच्या पायथ्याशी.
महाराजा ग्रुपचे पुढे पुढे या सर्व.
तर मित्रांनो, आपण फायनली हरिहरगडच्या आधी इकडे पोहोचलोय. आपण आता नाश्ता करणार आहे थोड्याच वेळाने. आम्ही इकडे पोहोचलो आहोत, पण थंडी खूप आहे आणि आत्ताच आत्ताच एवढी थंडी वाजते ना.
हा, सॉलिड थंडी लागते. आणि आणि त्यात मी घरी स्वेटर विसरून आले, त्यामुळे मला काळजी आहे.
हे बघा यांची तयारी बघा.
सॉरी, मला आठवण येते स्वेटर.
कोणाची स्वेटरची काळजी आहे तुला?
स्वेटरची स्वेटरची स्वेटरची.
स्वेटरची काळजी आहे त्याला. वा. तर मित्रांनो, आम्ही आता बसलेलो आहे. आम्हाला काही कामधंदे नाहीत. चार वाजून गेलेले आहेत. आम्ही गाणी ऐकतोय बसल्या बसल्या सगळे.
नाश्ता करायची वाट बघतोय आम्ही. अर्धी मंडळी आमची झोपली आहेत तिकडे सगळी. सगळे लेडीज झोपलेत, सगळे लेडीजच झोपले ऑलमोस्ट.
हे कोण आहे रे ते एवढे बाळ?
हे सुका करता खयची आलती खयच्या?
कोण रे?
धर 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 उठव. हा, उठव.
अरे मेला जड हा कडनं.
जड काय करता? नाही हो नाही हो, जड आहे जड आहे.
नाही हो नाही, लय जड आहे, लय जड आहे.
उठून उठून बसव.
उचल उचल.
सकाळचे वाजलेत आता किती? चार.
चार तीन.
तर अं, आम्ही आता थेट आलो कसाराहून बाईक कारने आणि आमची मंडळी आता गाढ झोपेमध्ये आहे गुंतलेली. आणि तिकडे बुगडेचं गाणं लावून सगळेजण बुगडेचं <laughs> उठला बुगडे.
कुठे?
हे पोहे कोणाला पोहे?
हे अजून कोणाला पोहे पाहिजेत बोला लवकर. पोहे पोहे, निंबू,
लिंबू लिंबू
मला एक कटोरी एकच चमच.
तुला पाहिजे?
स्पेशल पोहे.
ए आम्ही सात जण व्हेज आहोत
नाश्ता चालू आहे. चांगले आहेत ना?
भाई, सात जण व्हेज झाले, सात
साईडला गाणी पण लावली आहेत.
आठ झाला.
बाकी बाहेर ती अजून कोण बाहेर गेली ना बाबू.
तर मित्रांनो, आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता आम्ही गडावरती जायला निघालोय. नाश्त्यामध्ये आम्ही पोहे आणि चहा पोटभर केलेला आहे. आता गडावरती चाललोय मी, चला फॉलो. फायनली मित्रांनो, आम्ही निघालोय हरिहरगडला. खूप अंधार आहे मित्रांनो, जरा जपून पावलं चालावे लागते.
राहू दे ना गाणं.
तहान लागते माका थांबत राहावं पाणी.
चलो चलो,
नको नको नको, चल चल तू सिंगल चल
क्या जोक मार रहा है ब्रो.
चल सिंगल.
हात धरलं तर ताण लागली.
अरे
काय पुढे
आपापले चेहरे दाखवा फक्त.
थांब थांब उठून. अरे धर धर.
चेहरे चेहरे हैसर भूत असा.
नाही दिसणार.
भास्कर इकडे राहिला. अगं ते दिशा आहे.
हे हे सगळं बघायचंय ना, हे सगळं हे तर पावसाळ्यात भेटतं तुला, ते सगळं नवरी वगैरे आहे ना.
तर फायनली मित्रांनो आम्ही आता वरती पोचलोय. ऑलमोस्ट मेन पार्ट आहे ना तिकडे पोचलोय, पण खूप अंधार असल्या कारणाने आम्हाला शूट करता येत नाही. काय कसं आहे? मस्त मस्त. चला चला, मेन पॉइंट आलेला आहे मित्रांनो. बघा, हाच तो डोंगर, हाच तो डोंगर काय.
मस्त बंगलो
हा बघ हा बघ हा बघ हा बघ हे हा बघ व्हिडिओ.
तर मित्रांनो आम्ही आता वरती चढायला चालू केलंय, म्हणजे मेन पॉइंट जो एकदम काय रे नाईन्टी डिग्री ना, एटी डिग्री सॉरी. हा पूर्ण डोंगर वरती इथून एटी डिग्री चालू होतो. हा बघा, हा तेच ते एटी डिग्री.
दिसतोय ते सावकाश आहे हा.
तर मित्रांनो हे बघा, हाच तो मोठा पॅच.
आणि जरा डिस्टन्स ठेवून चला दोघांमध्ये.
ना बांध चल
तो किरण
बांध अजून ते पूर्ण.
आणि वरती आपली मंडळी चाललीत सगळी. तर मित्रांनो आम्ही चौघच जण खाली राहिलोय, आपली बाकी सगळी मंडळी वरती गेलेली आहेत. तुम्हाला दाखवतोय बघा. हा वरती म्हणजे गडावरती. किरणे आवाज दे.
आपण शूट जा.
आर्ची आली, आर्ची. महादेव जय.
तर हा हरिहरगडचा सर्वात कठीण पॅच आहे जो एटी डिग्री मानला जातो. ॲक्च्युली मध्ये बघायला गेला तर खूपच कठीण आहे, म्हणजे असा एकदम आपण आरामात चढू शकत नाही याच्यामध्ये, थोडं सावकाश चढावं लागतं सांभाळून.
सावकाश सांभाळून. आणि ह्या टायमाला आहेत ना ऍक्च्युली, म्हणजे ह्या टायमाला माकडं नाही आहेत, पण ऍक्च्युली माकडं असतात इकडे.
मग हम्म हा त्यामुळे ती एक भीती असते मला, म्हणून थोडासा घाबरून, हा घाबरून जर तोल जाऊ शकतो, त्यामुळे थोडा स्वतः काळजी घेऊन चढावरती.
माकडांमुळे तोल जाऊ शकतो घाबरून आपला. स्वतःच्या काळजीवरती चढा.
हा तेच,
चला आपण पण निघूया, आपण चौघच राहिलोय पाठीमागे.
Let's go.
चला निघूया.
ए.
चला याच्या मागे राहा. चलो
चला आता मी पण पुढे पुढे चाललो यांच्यासोबत.
तर मित्रांनो, इथे चढण्यासाठी ना खाचे केलेले आहेत, त्या खाच्यांना सपोर्ट घेऊन आपल्याला चढायला लागतंय, म्हणजे तोल जाऊ नये म्हणून. हे बघा, हे अशा प्रकारचे खाचे आहेत, असे ग्रीप धरता येते आपल्याला. हे बघा, हे असे खाचे आहेत, इकडे एक आहे. थोडं मित्रांनो कठीण जात आहे शूट करणं आणि चढणं वरती, तरी आपण आपला बेस्ट ट्राय करतोय. तर मित्रांनो, फायनली या दरवाजाच्या इथे आलोय आपण, हनुमान दरवाजा.
पाय. इधर इधर. हो हो, मी विसरली.
मित्रांनो, एक मजेदार किस्सा झालेला आहे इकडे. आपली अर्धी मंडळी पुढे गेलेली, त्यांना माकडांनी पकडलं आणि त्यातले संत्रे काढून घेतले बॅगेतले. चला आता निघूया आपण, सगळे एकत्र चाललोय. चला
हे आता कोणी थांबायचं नाही, थांबायचं नाही, पटकन चालायचं.
हे चला चला पटापट चला. माकडांची दहशत एवढी झाली आहे, सगळं ग्रुप एकत्र चाललाय बघा. चला चला चला. मला पण माझा मोबाईल सांभाळून ठेवायला लागेल, भरोसा नाही आता येतील माकडं सेल्फी काढायला.
चला चला, चढाई खूप कठीण आहे थोडी. आमचा ग्रुप येतोय हळूहळू. हा बघा, हे हाय करा रे मित्रांनो. मित्र हाय हाय करण्यामध्ये जीव चाललाय मित्रांचा. हाय हाय करतायत. हा बघा, रोशनी कुठे गेली? दमली दमली.
महादेव.
हे बघा, हा मधला पॅच डोंगरातून पोखरून ह्या शिड्या शिड्या म्हणजे पायऱ्या काढल्यात. हा. चला चला चला, ए भगवान. चलो चलो, आ जाओ साइड से. थ्रिलर असा ट्रॅकिंग ट्रॅक चालू आहे आमचा. महादेव महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. मोरया, मोरया, उंदीर मामा की जय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.
Ramakrishna Hari.
How's the Josh?
Yes, hi sir.
Hi sir, hi hi अजून.
Hi sir.
आहे आहे ठेवलाय जीव आम्ही.
Hi sir.
जोश हाय अजून. चला चला चला, सेकंड टप्पा आम्ही पार केलेला आहे.
येस.
नेले माकडे संत्रे.
रोशनी.
हीच ती, हीच ती.
हे चला, one two three four five six seven eight one two, चला चला, हे चला चला चला.
चल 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 चल, लवकर लवकर लवकर.
हे सन सनराईज बघायला लवकर या.
चल चल.
अरे थांब ए, ही घे, ही घे, ही घे भाग्यश्री, ही घे बॅग. अरे नको बाबा, धर इधर, चढतच नाही तू वरती जास्त.
हा इलोय.
काय बोल बरं, आम्ही
हो,
आमका वाटून द्या, आम्ही बघतो काय.
यास यास यास.
थांब थांब. Sorry sorry sorry.
दिया जया.
अरे मैं मर गई. Sorry sorry.
मगाशीच म्हटलेलं मला तरी बाहेर बाजवला बाय आपण टाकू दे नाही, चला.
कारण थंडीत अजून पोटा मरते
थंडी मेल्या काय वाटतं तर वाटतं.
आता ह्या काढू काय टी शर्ट.
दुसरा टी शर्ट.
फायनली आम्ही वरती आलेलो आहेत. खूप मजा येते, आनंद गगनात मावत नाहीये.
माकडांचा अनुभव आधी झाला. माकडांचा अनुभव खूपच आलेला आहे.
सूर्य दाखवतो तुम्हाला, हे बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर.
आपली सगळी मंडळी इथे थांबलेली आहेत आपली वाट बघत. तर चला निघूया आपल्यावर. अभी करो हाय, चलो अपना अपना इंट्रोडक्शन दो.
Hi, I am Nayana.
इसका तो अलग ही चल रहा है.
भाग्यश्री.
I am from I am from I am from Dombivli कुंभकांचा पाडा.
ही आपली मंडळी इकडे थांबलेली आहेत सगळी.
अरे आयफोन आणा घे.
चला
धुरे इले ए ए धुरे इले.
चला रे चला. आमच्या भेटीसाठी माकडं आली आहेत. हे बघा, वेड्यात प्रेम येते. तर मित्रांनो, इकडे पाण्याचे तीन कुंड आहेत. हे बघा, दाखवतो तुम्हाला. चला, साठलेलं पाणी इकडे. हे बघा, ही दुसरी टाकी आणि ही तिसरी टाकी. तर मित्रांनो, आम्ही वरती आलोय गडावरती. आता आम्हाला थोडी थोडी भूक लागली आहे, तर आमचा बेत चालू आहे. तुम्हाला दाखवतो आमचा बेत काय आहे तो. हे बघा, इकडे कांदा कापते, तिकडे फरसाण आहे, कुरमुरे आहेत, संत्रे आहेत, चिप्सची पॅकेट आहेत.
माझ्या बहिणी काय म्हणताय हो? काय छे. कान कसे रवले माझ्या ऐक गे.
आगे हलका पोट भरून लिंबू. अरे दिले काप त्याला लिंबू काप वरती पिळू काय कोणा.
प्रसादी घेतली, प्रसादी किरणे, प्रसादी भेटली का?
वाढपी मी आहे वाढपी.
आगर आगर
ए कचरा करू नका.
कचरा घरी घेऊन जायचा आपापला.
त्यांचे व्हिडिओ असे व्हायरल झाले.
ए बाबा ये ये रे, ये गेला ये.
का रे का रे का नाही बरोबर. त्या दिवशीच्या लग्ना गेली मोरे जमा करून.
हे मला चॉकलेट दे ना.
खाल्लं का?
अरे भॉक पडलाय का?
ए ता चांगला आता ता चांगला आहे ता ता ता.
तर मित्रांनो, आपला भेळ पार्टी ओके मस्त मध्ये झाली, खूप मजा आली. आणि मंदारचा बड्डे पण होता, तो आपण गडावरती फक्त त्याला विश केलं आणि स्पॉन्ज केक आणलेला तो आम्ही खाल्ला. आता आपण चाललोय वरती त्या पॉइंटला. हा बघा, हा लास्ट पॉइंट आहे. आपली फक्त ही एवढी पब्लिकच चालली आहे, बाकीची खाली गेली. तर चला वरती जाऊया.
गेलेत खाली, इथे इथं असतो.
बस दोन मिनिटं लागते आता वरती जायला. ती माणसं उतरतायत, ती उतरले की आम्ही वरती चढतोय.
तिथे पाय ठेवायला आहे कम्फर्टेबल. त्याचे ढेंगे मोठे आहेत ना म्हणून तो गेलो.
ഇതിനെ ഫോൺ ഇടണം, എന്നാൽ പെർഫെക്റ്റ് ആയി കയറാം. കൈ കൊടുത്തോ, ഒരു കാല് കയറ്റി, കാല് കയറ്റിക്ക്, എന്നിട്ട് ഒരു കൈ വന്നിട്ടുണ്ട് കയറും. ഒരു കാല് കയറ്റിയേക്കടാ, വലത്തെ കയറ്റിച്ചോ. ആ ഇനി വലത്തെ കയറ്റിക്ക്, വലത്തെ കാല് കയറ്റിക്ക്. ഒരു കൈ ഗ്രിപ്പാക്കി പിടിക്കാം, ഒരു കൈ കൊടുക്കും. എന്നാ അപ്പുറത്ത് കൂടെ വാ, പേടിക്കണ്ട. ഞാൻ ആദ്യം കോൺഫിഡൻസ്.
फायनली आम्ही वरती पोहोचलोय टॉपला, एकदम टॉपला,
मी बोलली काय करते?
गडाच्या टॉपला. हवा चांगली आहे.
यहाँ पे आजा, यहाँ पे आजा.
हाच तो माकड त्रास देतोय.
तो बघ तो बघ तो बघ तो बघ कसा बघतोय. तर मित्रांनो, वरती गडावरती आपण टॉपला एकदम चढलेलो, पण वरतून शूट घेता येत नाही, आलं नाही, कारण की त्या माकडाने आम्हाला चांगली ठसन दिलेली. <laughs> माझ्या बॅगेत एक बिस्किटचा पुडा आहे, सॉरी खिशामध्ये, त्यामुळे तो अटॅक करायचा प्रयत्न करत होता. आणि आम्ही सहा जणांनी, रुपेश कंटिन्यू,
तर आम्ही सहा जणांनी सक्सेसफुली पूर्ण गडाची चढाई केलेली आहे. आम्ही टोटल एकवीस जण होतो. एकवीस जणांमधील फक्त सहा जणांनी आम्ही पूर्ण हा गड केला आहे. चढाई गड चढाई म्हणजे गडाची चढाई केलेली आहे पूर्ण. बाकीचे सगळे खाली गेलेले आहेत, कारण त्यांना तो सोडून गेलेले आहेत खाली आणि त्यांनी गेला.
आम्हाला सोडून गेले खाली. फायनली आम्ही बोलू शकतो की आम्ही पूर्ण गड चढलोय.
येस, आणि आता आम्ही खाली उतरतोय. सो आता
तर आता गड उतरायच्या तयारीला लागलेलो आहे आम्ही.
हो
तर बाकीची मंडळी आपली इथे पुढे खाली वाट बघते आपली.
खाली भेटतोय.
तर चला आता त्यांना भेटूया, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
റെയിൽവേ അല്ലേ, മെട്രോന്റെ അടുത്ത് പോവോ? നിങ്ങളെങ്ങനെ വന്നത് മെട്രോയിലോ? ഞാൻ വിളിക്കാം, ഒരു മിനിറ്റ്, ഇത് ഇറങ്ങ.
एक नंबर नजारा आहे.
ഞാൻ പറയുന്നാലേ എങ്ങോട്ട് പോകണ്ട?
चला खाली,
നിങ്ങളിപ്പോ ഇവിടെ എത്തിയോ? ലോട്ടസ് ടെമ്പിളിലെത്തിയോ?
खतरनाक असा नजारा आहे, फुल खतरनाक.
ഞങ്ങള് രണ്ടാളേലും കൂടുതൽ ആരുമില്ല. ഒറ്റക്ക് രണ്ടാള് രണ്ടാള്.
ए भाई पकडून या रे, पकडून या जरा सावकाश आहे, काही काही नाही आपल्याला.
തിരൂരാ.
पूर्ण खाली दरीच आहे दरी.
नाही तर चल मग खाली आहे रे, आहे थोडस आहे. तुला मी बरोबर रिटर्न घेतो आता, दोन मिनिटात संपणार रे पण.
काही नाही ना पुढं असं चढत कुठे जास्त.
नाही, थोडस चढ इझी.
अर्धवट रावांनो,
ए, आम्ही नाही, आम्ही नाही, इकडे इकडे. No no.
आम्ही काळजीपूर्वक सगळ्यांना खाली उतरवलं, काळजीपूर्वक इथे घेऊन आलो.
तुझ्यासाठी थम्सअप, तुझ्यासाठी थम्सअप, तुझ्यासाठी थम्सअप.
तो काय विषय नाही. भाव करून आला ना माझा. संपवले, बहीण गेली ना, बहीण गेली माझी, माझा विषय संपलो. हा
तिला हात लाव म्हणजे तू पण जाऊन आला. फायनली मित्रांनो, आम्ही गडाच्या खाली उतरलेलो आहे. आता आम्ही चाललोय गडाच्या पायथ्याशी. तिकडे आपलं जेवण वगैरे मस्तपैकी तामझाम केलेलं आहे. आता बस खायचं आणि झोपायचं नाही, मला घरी जायचं आता.
झोपायचं.
झोपायला काय नाही, थंडगार झोप लागेल, मजा येईल. चला आता जेवायला जाऊया घरी.
ओय, जेवण कसं झालंय? तर मित्रांनो, फायनली आपला हरिहरगड ट्रेक कंप्लीट झालेला आहे. तर आता आपण <clears throat> घरी जायच्या परतीच्या प्रवासाला चाललोय. तर सगळ्यांना मजा आली, मस्ती केली आम्ही आणि गड गड तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघितलाच आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा
सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट
नक्की करा.
चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.
Bye guys.